वाजले आहेत आठ आणि आज अकरावा दिवस आहे आणि हे करतायत एकादशी दादा आणि सर्व.
आचमन केल्यानंतर ओतूचा असतो. थोडं थोडं घे, अर्धा अर्धा फिरून. दूध काय कर माहिती हा? अफल प्राप्ती अर्थम श्री परमेश्वर समर्पयामी. पुढे पास करा.
गाईज, आम्ही आलो भाजी खायला सर्व.
फर्स्ट टाइम तिथे गेलं, फर्स्ट टाइम नाश्ता केला या सीझन. लवकर नाही तिथे आम्ही.
कितना झूठ.
दादा, thank you नाश्ता दिल्याबद्दल.
Thank you Jay, Jay thank you, thank you Jay.
आता त्या thank you, thank you. चला.
आणि एक ऋतूची फ्रेंड कोण आहे, कोण आहे ते ऍटलीस्ट आम्हाला नाव तरी सांगा.
कोण आहे तर समजून घे त्याला. काहीतरी अरे उंदराचं ते रॅट.
एव्हरी हा, सगळ्या व्हिडिओवरती कमेंट, फक्त ऋतूसाठी कमेंट असतो. तर कोण ते सांगा आम्हाला.
काय या?
मी आणि बबली चाललोय बांद्याला, कारण गेल्या वर्षी आम्ही सर्वांनी ते गणपती बाप्पा मोरयाचे टी शर्ट्स घातलेले ना. सो ह्या वर्षी त्यांच्याकडे टी शर्ट आहे, माझ्याकडे पण आहे, पण वहिनीकडे काय नाही आहे. सो आम्ही जे गर्ल्स आहेत त्यांना कुर्ता आणायला चाललो. आम्ही ऑर्डर केलेले कुर्ता, पण ते हे झाले, कॅन्सल झाले, ऑर्डर आली नाही. सो आम्ही आता बांद्याला जाऊन बघतो आम्हाला भेटतात काय. बबली आला इकडे. आम्ही कुर्ता घेतले,
बघ दाखवतो.
ऑरेंज कलर घेतले, ऑरेंज. पावसकर बांद्यात कुठेतरी पावसकर म्हणून आहे, तिथे फटाके खूप भेटतात मस्त, ते घ्यायला आलो. आणि हा बघा <laughs> ह्या साल्याला पाहिजे रॉकेट, रॉकेट घ्यायला आलो आम्ही. काल ऑलरेडी घेऊन गेलेले थोडे, पण आता परत आलो. तर आम्ही आलो बांद्यावरून आणि सगळ्यांना कुर्ता मस्त झाले. आणि आता इथे आम्ही डान्स करणार आणि काका गाणं बोलतायत.
रे ग रे सा पद सा रे ग रे सा पद सा रे ग रे सा. वा, मस्त मस्त, भारी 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 भारी, एक नंबर ब्रो.
लावतोय.
दाखव तरी अगरबत्ती.
पळ, नको,
अरे दाखव तरी.
शुभम! ठीक, किती वर्षानंतर फर्स्ट टाइम लावते. हे नको रे.
हे पुसकी आहे.
वैद्य मस्त मस्त फुल पानं भरून आज केलंय. गणपती आहेत आता, आमच्या गणपतीची उत्तर पूजा चालू आहे. फॅमिली फोटो घेता त्यांची बोवाळ बघा, गडबड बघा काय झालं. फोटोग्राफर गेला तिकडे, त्यांचं बोवाळ बघा इकडे. आजची लास्टची आरती सुरू झालेली आहे.
गाईज, आजचा अकरावा दिवस आणि शेवटचा दिवस आहे. तुम्ही आजचं दर्शन घ्या, लास्ट दिवसाचं आमच्या गणपती दर्शन घ्या. आणि आम्ही खूप मिस करणार गणपतीला.
आणि एक वरस
डायरेक्ट चौदा सप्टेंबरला.
Two thousand twenty six.
Morya Morya. पाया पडून घ्या गाईज, माऊली देवी आमची. जे गावचे गणपती असे देवळात येऊन ठेवतात आणि नंतर ते घेऊन जातात एक एक करून. आम्ही इथे डान्स करतो, आम्हाला सगळे लोक बघतात. बघा ऑडियन्स, बघा ऑडियन्स बघा. मी किती डान्स केला तुम्ही बघू शकता. आमच्या तोंडावर किती घाम आलेला आहे आम्हाला. मोरया. बाजू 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 बाजू. मोरया. गणपतीचा डान्स बघा. बाय बाय बाप्पा चालला, बाय. पुढच्या वर्षी लवकर या.
बबलीने पाठ घेतलेला आणि आमच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे.
सुंदररित्या झालेला आहे.
हा, आम्ही खूप खूप
आम्हाला वाटलेलं खूप वेळ लागणार, बट आम्ही लवकर करून आलो आहे.
हा खूप लवकर केला आम्ही, खूप लवकर, आणि खूप डान्स पण केला आम्ही. सगळे नका असं.
अरे हॅलो,
हॅलो,
ए, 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 या ब्लॉगान येवपा जाय, या ब्लॉगान येवपा जाय.
येता येता नाही करायची नाही.
खोटं बोलायचं
चालले आता सगळे घरी, सुट्टी संपली, आता उद्यापासून कामाला जायचंय.
माझी सुट्टी केव्हाची संपली.
आज आम्ही घरी आलो आणि बघा मकर खाली.
डॉलर कार गाईस, डॉलर कार.
आज होता गणपतीचा अकरावा दिवस आणि आम्ही गणपतीला निरोप देऊन आलोय घरी आणि खूप वाईट वाटतंय. आणि शुभम रडला पण, खूप रडला शुभम.
खूप रडला.
आम्ही त्याचा क्लिप नाही घेतलाय कारण ते बरं नाही वाटत ना म्हणून. आणि आता आमचं मकर तिकडे खाली खाली झालंय ते बघा. झालं, उद्यापासनं सगळी उद्यापासनं सगळी कामाला जाणार, खाली होणार.
आपापल्या सगळा एकदम घर खाली करून जातात, एकदम खाली करून.
उद्या
मी एकटाच असतलय, एकटाच.
दी तूच एकटा असतलय.
प्राची उद्या एकटीच असणार घरी. नाही, मी येणार आहे कामावरून इकडे, परवा जाणार आहे मी.
<laughs> गाईस, तो बघा दादा बघतोय, भूपेश दादा. थांबा, तुम्हाला दाखवते.
ए नका थांबा, दाखवू उगी जातोय. <laughs> आम्ही परवा जाणार आहोत पेंड्याला. उद्या मी येणार कामावरून घरी. आणि ही दुर्वा बेब्स चालली उद्या मॉर्निंगला.
एट एट ए एम.
हा, एट ए एमला दुर्वा चालली.
बाबांना कामाला जायचंय ना म्हणून.
उद्यापासून आमचे व्लॉग्स येईल, पण असे रोज रोज नाही येणार. आम्ही अकरा दिवसाचे व्लॉग कंटिन्यू केलेले, त्याच्यात आम्ही थोडं दाखवलं, थोडं नाही दाखवलं.
आता जर काय ओकेजन असलं, कुठे फिरायला गेलं तरच आम्ही व्लॉग करणार.
जसं आम्हाला भेटलं तसं आम्ही दाखवलं. नाही, मी करणार व्लॉग तुमच्यासाठी, पण असे रोज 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 व्लॉग करणार करू शकत नाही.
Daily vlog
चार दिवसांनी नाही तर पाच दिवसांनी.
हा, चार दिवसाने पाच दिवसाने असं व्लॉग येईल, पण येईल. त्या आमच्या तुम्ही गणपतीचे अकरा दिवसाची सिरीज नाही बघितली असेल तर जाऊन बघा आणि खरंच बघा आणि like share subscribe.
and enjoy with us.
आणि आम्ही प्लेलिस्ट करतो अकरा दिवसाच्या ब्लॉगचा स्पेशल गणपती.
हा हा हम्म आम्ही मी मी प्राचीला सांगितलं ना, मी अकराच्या अकरा दिवस व्लॉग नको करूया. मला वाटलं काय नसणार म्हणून, पण आम्ही केले, अचानकच झाले ते आपोआपच.
मी नाही.
तसेच तुम्ही आमच्या व्हिडिओला like share subscribe आणि comment करा तुम्हाला कसं वाटलं ही आमची गणपतीची सिरीज.
Share, comment and subscribe. Till that, bye bye.
बा शी गाय, ही पागल झाली.
काय
ही बघा टकल्याने सुटली. माझा फोन पडणार होता आता.
हिने मला ढकलला कसा कशाला?
एकतर मी ते ट्रायपॉडला लावलंय आणि असं आले दोघं.
हिने मला ढकलला कशाला?
एक लाखाची
कट कर, कट कर.
सोडा, अरे सोडा.
मी एंड करते. कस्टर्ड खाऊया, कस्टर्ड खाऊया. काकीत कस्टर्ड केला होता बघा आज. काकीत दाखव कस्टर्ड.
तुझा आईस्क्रीम झाला आजकाल.
चमचोडे खेळ.
ए दीदी, आईस्क्रीम खाया उरला ना.
वा, चमचो ते फ्रीजरात.
आम्ही हे मराठी लोकांचं कस्टर्ड बनवलं आहे. हे चांगलं लागतंय, खूप चांगलं वाटतंय.
ए, वहिनीला द्या, वहिनीला द्या, वहिनीला द्या. ए, कॉकटेल.
तिला सर्दी
या वहिनी साहेब.
मी हल्लो माका जास्त देऊ आहे, कळला? माका कमी दिता का मला?
टेस्ट कर रे.
आईस्क्रीम
One more, one more, one more.